या निष्क्रिय भारत सरकारचं करायचं काय? या निष्क्रिय गृहमंत्र्याचं करायचं काय? पाकिस्तान, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद. निष्पाप पर्यटकावर गोळ्या घालणाऱ्या अतिरेक्याचा, अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अतिरेक्याचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. निष्क्रिय भारत सरकारचा, या गृहमंत्र्याचं करायचं काय? अरे या गृहमंत्र्याचं करायचं काय?
खरं पाहायला गेलं तर काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी झालेला भ्याड हल्ला याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करते. खरं पाहायला गेलं तर भारताच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून पर्यटक त्या ठिकाणी फिरायला म्हणून गेलेले होते आणि या ठिकाणी अचानकपणे हा जो हल्ला झालेला आहे त्यामध्ये जे भारतीय नागरिक मृत्युमुखी पडलेले आहेत त्यामध्ये पाहायला गेलं तर एक जोडपं जे त्या ठिकाणी नवीनच आठ दिवसापूर्वी लग्न झालेलं गेलेलं होतं, त्यात मग ते आर्मी होते, नेव्हीच्या आर्मी त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्या ठिकाणी त्यांना गोळ्या घालण्यात घालण्यात आलेल्या आहे त्यांच्या बायकोच्या समोर. खरं पाहायला गेलं तर नवीनच आठ दिवसापूर्वी लग्न झाल्यानंतर आपल्या मिस नवऱ्याचा जर आपल्यासमोर गोळ्या घालून मृत्यू होत असेल तर ही किती दुर्दैवी गोष्ट आहे. निष्क्रिय सरकारची ही खरं तर कारनामे दिसत आहेत. पाकिस्तानच्या या भ्याड हल्ल्यामध्ये नक्की कोणाचा हात आहे, हे कशामुळे हे हल्ले होत आहेत, हे चौकशी झाली पाहिजे. कारण त्या ठिकाणी दोन हजारपेक्षा जास्त नागरिक त्या ठिकाणी होते आणि कुठलीही सुरक्षा सुरक्षेच्या दृष्टीने त्या ठिकाणी काही उपाययोजना केलेली नव्ह नव्हती आणि अचानक ह्या दहशतवाद्यांनी जो हल्ला केला त्या ठिकाणी एवढे नागरिक त्या ठिकाणी मृत्यू पडलेले आहेत आणि या ठिकाणी जाहीर जाहीर निषेध व्यक्त करते. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाच्या वतीने, पिंपरी चिंचवड शहर संघटनेच्या वतीने आणि समस्त महाविकास आघाडीच्या वतीने या शहीदांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे जो दहशतवादी हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये तीस ते प बत्तीस पर्यटकांना त्या ठिकाणी जे निष्पाप पर्यटक होते, निरपराध पर्यटक होते, त्यांना त्या ठिकाणी मृत्यूला सामोरं जावं लागलं. आणि ते जात असते होत असताना दोन हजार लोक एका ठिकाणी दररोज येतात, अशा ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था उपलब्ध नसणं किंवा भारतीय सैनिकांच्या पोशाखामध्ये त्या ठिकाणी अतिरेक्यांनी येणं त्याचबरोबर साधारणपणे अर्धा ते पाऊण तास त्या ठिकाणी अतिरेकी किंवा दहशतवादी त्या ठिकाणी वावरत असताना सुद्धा जर सरकारची सुरक्षा यंत्रणा जागी राहत नसेल, होत नसेल, तर हा सरळ सरळ सरकारी व्यवस्थेच्या गलथान, सुरक्षा व्यवस्थेच्या गलथानपणाचा हा परिणाम आहे असं आमचं स्पष्ट मत आहे. जो हल्ला झाला तो भ्याड हल्ला झाला, तो चुकीचा हल्ला झाला हे मान्य आहे, परंतु तो हल्ला करण्याचा आत्मविश्वास या अतिरेक्यांना कुठनं येतो? जर त्यांना हे नक्की माहीत आहे की इथली सुरक्षा व्यवस्था ढिली आहे, जर त्यांना नक्की माहीत आहे की इथं कुठल्याही प्रकारचा प्रतिकार होणार नाही, अशाच ठिकाणी हे अतिरेकी अशा पद्धतीच्या कारवाया करतात. हे जर आपल्या इथल्या अजित डोभालांसारख्या सुरक्षा यंत्रणेचे सल्लागार असलेले आंतरराष्ट्रीय दर्जाचे जेम्स बॉन्ड स्वतःला म्हणून येणारे यांना जर समजत नसेल तर मग हे समजायचं कुणाला? दुसरी गोष्ट अशी आहे की देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी ज्या ज्या वेळेला देशाच्या बाहेर किंवा अज्ञातात अज्ञातवासात असतात त्या त्याच वेळेला असे हल्ले का बरं होतात? पुलवामध्ये पुलवामामध्ये सहा वर्षापूर्वी जो हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये जे आर डी एक्स कुठनं आलं याचा तपास आमच्या सक्षम सुरक्षा यंत्रणेला अजूनही तपास यंत्रणेला लागलेला नाही. कोण अतिरेकी होते ते हल्ला करणारे ते कुणी मिळाले नाहीत. मग हा देश चाललाय कुणाच्या भरोशावर? हा देश नेमकं कुणाच्या हातामध्ये सुरक्षा आहे हा प्रश्न पडावा अशी कालची घटना आहे. गेल्या पंचवीस वर्षामध्ये मध्ये एवढा मोठा दहशतवादी हल्ला या देशामध्ये झाला नाही. गेल्या अनेक दिवसापासून म्हणजे विशेषतः तीनशे सत्तर कलम रद्द केल्यापासून या हे सरकार कायम टाहो फोडून सांगतंय की आता काश्मीरमध्ये शांतता आहे, काश्मीरमध्ये या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे दहशतवादी उप आहे ना नाही आहेत, उपलब्ध नाही आहेत, त्याच्यामुळं निवांत राहा, चांगले राहा, शांत राहा असं आवाहन करतोय. आणि त्याच वेळेला त्याच वेळेला असा हल्ला होत असेल तर काश्मीरमध्ये शांतता नाही हे याचा पुरावा आहे. आणि मग सरकार याच्यावर काय ॲक्शन घेणार आहे हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. सरकारने याच्यावर तातडीने ॲक्शन घेतली पाहिजे. ज्या अतिरेकी संघटनेनं याची जबाबदारी घेतली आहे त्या अतिरेकी संघटनेचा काय ज्या पद्धतीनं बंदोबस्त करायचा आहे तो केला पाहिजे. पाकिस्तानला ज्या पद्धतीनं धडा शिकवायचा असेल त्या पद्धतीने धडा शिकवला पाहिजे. देशाचा इतिहास आहे, या भारताचा इतिहास आहे की ज्या ज्या वेळेला परकीय आक्रमण होतं किंवा असं संकट निर्माण होतं त्यावेळेला या देशातले सगळे सत्ताधारी, विरोधी किंवा सगळ्या समाजातले लोक, सगळ्या धर्मातले लोक एकत्र येतात आणि या संकटाचा मुकाबला करतात. आम्ही या संकटाच्या काळामध्ये आम्ही या सरकारबरोबर आहोत, पण ते जोपर्यंत उचलत नाहीत तोपर्यंत त्यांच्या विरोधामध्ये आवाज तर उठवावा लागेल. हा हल्ला हा केवळ या आमच्या तीस बत्तीस नागरिकांचा बळी घेणार नाही बळी घेणार नाही तर हा हल्ला या देशाच्या सार्वभौमत्वावर आहे, या देशाच्या संविधानावर आहे, या देशातल्या नागरिकांच्या सुरक्षिततेवरचा आहे, या देशातल्या एकूण प्रगतीवर असलेल्या देशाच्या देशावर या ठिकाणी त्याला संकटात घालणारा हल्ला आहे, म्हणून याच्याकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. हा केवळ एक साधा सुद्धा दहशतवादी हल्ला समजून चालणार नाही, तर हा देशाच्या सार्वभौमत्वावरचा हल्ला आहे. या दृष्टिकोनातून हे पाहिलं पाहिजे. आणि जर आवश्यक असेल तर युद्ध करायची गरज असेल तर युद्धसुद्धा करायला करायला आमचा पाठिंबा त्यांना असेल. परंतु या पाकिस्तान असेल, या दहशतवादी लोकांना पाठिंबा देणारे लोक ज्या कोणी असतील ते आणि आपल्या देशामधलेच जे या दहशतवाद्यांना मोकळा मोकळं रान करून देतात त्यांच्यावर सुद्धा कारवाई करणं हे जो गरजेचं आहे. ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या देशामध्ये शांतता राबणार नाही असं आमचं मत आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा या ठिकाणी या हल्ल्यामध्ये जे मृत पावले त्यांना श्रद्धांजली अर्पण करून त्या दहशतवादी संघटनांचा, दहशतवादी कृत्याचा ठिकाणी जाहीर निषेध करतो.